दा दान मम्मी ओ हसती कशी बघा ती. नाही नाही ना, फिर किसलिए गंदी बोल रही मम्मा? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. बघा कशानं भांडणं चाललेले आहेत आणि इथं चाललेलं आहे हे हीटर आमच्या दोघी भ- म- मायलिकीचं शेकत बसलेलो आहे. रूम गरम झालेली आहे आमची. तर आमची बघा इथं खाऊ पाणी सगळं झालेलं आहे, ठेवलेलं आहे. आणि हातरून बितरून मी खाली बसले, बेडवर बसवलेलं आहे राणीला. आणि बेडच्या सगळ्या बेडशीटा काढून रागवून फेकून दिलंय पूर्ण. असं काय सुद्धा बेडशीटा ठेवल्या नाहीत, तर गादीवर असंच पडून आहे. तर बघा काय कशाबद्दल क्या चाहिए ऐका. आ क्या चाहिए? किस लिए चाहिए कंगा? मुझे कंगा चाहिए. ही बघा, गुलाबो जरा इतर गिरा दो टांग ही ठेवलंय माझ्या डोक्यात. तर बघा, मी जा रही हूँ. हाँ, चलो चलो भाई, काम कर लेती हूँ. हाँ, लगा दो, जल्दी लगा दो. बघितलं? गंदी बघितलं का? गंदी काही की असं ही झुमरू लावून फिरायचं. मी किती त्रास सहन करू, मला काय समजत नाही. किती त्रास सहन करायचा बघा. थांब थांब, बाल में फंस गया था. हा दगाव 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 दगाव. हा, लगा लगा लगा. तर रोज माझी कंगी करणार ती. सकाळी उठून काम करून देणार. अकरा वाजले, चहा पिऊन फक्त तिला खवा देऊन बसलेली आहे बेडवर ना. बघितलं का? गंदी कैकी ऐका. क्या बोल रही? गंदी बोल रही है मुझे? मैं चली जाती हूँ अभी घर छोड़ के. मम्मी रोएगी, तुझे अच्छा लगेगा?
नहीं.
नहीं. बघितलं का? जाऊ मैं? जाऊ?
नहीं.
जाऊ?
नहीं.
नहीं नहीं ना? फिर किस लिए गंदी बोल रही है मम्मा को? सॉरी मल.
नहीं.
सॉरी बोला. नाही. तर ऐका, तिचं म्हणणं नुसतं आहे कंगी करायचं, मम्मीला कंगी करायचं, सकाळी उठून नटवायचं, नुसतं नटवायचं चालतंय. आणि कंगी तिथं आहे वर आणि ते दिकी दिकी करते. आता कामं करू का तीच करत बसू, सांगा बरं. सकाळी उठल्या उठल्या बघितलं का? बघ, बाप आला की नुसतं हॅपी बोड्डू, चोटी बांधती, हेअरबँड लावती, नेलपेंट घेऊन येती, पावडरचं असं असं लावत असती. हॅपी बोड्डू. आता काय माहिती त्यांचं एवढं, हिचं एवढं छोटं छोटं हात त्यांना एवढं चांगलं वाटतं. ती झोप्या झोप्यासारखं पप्पा होतो ना, I eyes eyes असं खुलती त्यांचं आकी अशी करते, पप्पा आईज असं. हा बाळा, मी डोळं, अरे वो गंदा जा रहा है ना, इसलिए ऐसे कर रहा हूँ, असं म्हणते. तर बळवरती लय चांगलं लागतं ग, झोप आली असं करते कुठं पण बसून. पप्पा चोटी हित लावा, लिपिस लिपिस.
तुटी.
हा हा, लिपिस लगा दे पप्पा को. लय आगाव करते, कारण मी येऊन देत नाही ना कामात लागली की. पप्पा आले की पप्पांपाशी.
हाँ चलो हाय करो, गुड मॉर्निंग. आता थोडं वाटत आले. गुड मॉर्निंग करो. Good morning everybody. Good morning नाही म्हणते. हा बोलो good morning everybody. Everybody good. कंघी बना रही हूँ इसीचे. और बोलो तिथं कंगा आहे म्हणते. हा चलो तिथं जॉनी जॉनी बोल के दिखा. जॉनी जॉनी. हाँ पूरा ओपन your mouth. हाँ हाँ Johnny Johnny eating sugar telling lie open your mouth. बोलली का नाही? लय बोलती आता ती शर्मा आली आहे. शर्मा गई ओय ओय, हा घबरा गई ओय ओय. कितना बोलते है कोलियो असे करते ते. हा तो जॉनी जॉनी गंगा बघितलं नुसतं गंगा. चला कामाला लागते. बेड बघा आता कशी करते साफसफाई. मी खूप बेडला खराब केलेला आहे, मी सांगू शकत नाही. तसं तर तिचं ऐकायचं बघा. चला चला कपडे चेंज करते तिचे थोडे. जॉकेट न हे ते रूममध्ये ना रात्री गरमी वाटते एवढं आम्ही हिटर लावून गरम करतो. सगळ्या बंद करायचं, हिटर गरम करायचं आणि मग झोपायचं. मस्त वाटतं झोपताना, है ना किसर्या? बाय करतो लव you. चला कामाला लागूया. चला या राणी साहेबाला बघा. हे बघा कुठं लावलंय परत. ही देवा, ही बघा लटकाय लागलंय. आणि जी बेडरूम मध्ये असं काय ठेवणार नाही, जी ठेवलेत ना आता ती बॉक्स वगैरे खोलले त्यामुळं का नाही इथं तिथं ठेवलेले आहेत. आता सकाळी सकाळी सोनू पिलूचं काय असतं, किसरे उठ बाया उठ. सोनू पिलूचं काय असतं, हा उठायचं बघा आईचं आता. हा सोनू सोनू पिलू हिटर पशी बसूनच तयार होतात ना, त्यामुळं सकाळी पण आणलेला आहे. पिलूची केस धुतलेली, मग तेल बिल लावलं तिला, त्यामुळं ना आता बेड खूप साफ करायला लागणार आहे आपल्याला. पिलू गायून सगळं राग राग का नाही हे टावेल ही धुयाला नेते. काय करायचं? किसने हाय करो, हाय बेबी को दिखाओ, बेबी को दिखाओ, तुम्हारे बेबी को दिखाओ. बेबी बघा त्या बेबीला घेऊन झोपतील. बेबी बेबी दिखा दो उधर, जाओ दिखा दो. ते तिन्ही पण टावेल इथंच पडलेत का काय? दिखा दो दिखा दो. मेरा बेबी है बोलो, पापा मेरे बेबी लाए हैं, उधर दिखाओ. आ गया उधर उधर दिखा दिखा. तर बघा आता बरोबर दाखवते बेबीचं बघा. गुल हाँ बम्मा के चिकन है, बम्मा कैसे कैसे बेबी है ती बेबी. पा करो बेबी को. हाँ हाँ तो बेबी को लिपस्टिक लगा बघा, लिपस्टिक लावलंय वाटतं तिच्या बेबीला. दिखा दो उधर, दिखा उधर, दिखा क्या जा जाओ दिखा क्या, लिपस्टिक लगाया बोलो.
दा दान मम्मी ओ <laughs> हसती कशी बघा, तिचा अपमान झाला. इधर आओ इधर. म्हणते बघा हसते ती, हसत नाही तू हसतीस. म्हणते दादानं मम्मीचं लिपस्टिक लावलेलं आहे. हा ग बाई थांबा तुम्ही तर ब्लँकेटचं दोघी बहिणीनं. मेरा है इधर आओ, ये लगाओ तुम. तुम्हारी बेबी ने क्या पहना है क्या आप दिखाओ, मैं कैसे लग रहा हूँ बताओ, उधर बताओ, उधर दिखाओ मैं कैसे लग रहा हूँ. सुंदर लग रहा है मेरा राजा. हा तिला बेडवरच ठेवत असते मी. सुसू आली की सांगते लगेच, मग पळून न्यायचं तिला वॉशरूम मध्ये आणायचं. अच्छा मम्मी ने मम्मी का लिपस्टिक लगाया दादा दीदी ने लगाया. अच्छा हट जा. अच्छा अच्छा ऐका, मेरी बेबी को लिपस्टिक लगाया, सुनो देखो बोलो देखो लिपस्टिक लगाया. अब तेरा कहाँ से लिपस्टिक है गे बते तू हैं? हा सगळं थांबा थोडस बेडचे सगळे काढते झाडते. बे बघितलं का बेबी पेते रे किती रे पेते रे. मला हात कशी करते बघा, फेकून देते बघा बघितलं सगळं मागं पुढे केलेलं आहे. बेड साफ करायला लागणार का नाही? तर बघा बिस्तर काढत आहे मी, सगळं गादी करते. क्या आ गया बघितलं, सुसू आली की अशी सांगते क्या आया. त्याला बेबी को तिथं सुलाते. सुसू आले, जल्दी करो जल्दी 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 हो जाएगी सुसू. चलो किसको आया सुसू? बेबी को तेरे को. चलो चलो आ जाओ. बघितलं का सुसू आहे ना, म्हणते ना सुसू आहे. मम्मा म्हणते क्या आया, मैं सुसू जा रही हूँ, बोलो बाय. हाँ मैं सुसू जा रही हूँ बाय. थांबा तिला <laughs> बघा आलो सुसू करून असं करते. सुसू हो गया ना, बता दो हम जाके आ गए वॉशरूम. हाँ हाँ सुसू करके आ गए ना. चार चार हेअरबँड लावती डोक्यावर लय. एका साईडचं साफ केलेलं आहे मी, आता तिकडं ठेवूया सगळं आणि दुसरीकडचं बेबी को लग गया, बेबी को ये हो गया सगळं म्हणतंय. आता काय माहित इथलं काढलं बघा बेबीचं. लेना नहीं अभी बेबी को सिलती हूँ दोबारा, ठीक है सर. हटो हटो हटो, इथंच ठेवते एका जाग्यावर. हटो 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 भाई हटो हटो. लय आहे तिचं लय नाटक. हटो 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 हटो. अरे बापरे किसरे हट जा. इथंच ठेवते एका जाग्यावर कारण खेळत असतात ना बेडवर. एक किसो गिर जाएगा इधर, तिला एक डेअरिंग बाज आहे त्यो. आजा इधर बेबी को बिठाते तेरे. तर बघा आणि दुसरीकडं हट जा बेटा. आता बघा, हे साफ करूनच घातलेलं आहे. इधर उधर जाओ, उधर जाओ, उधर जाओ, उधर. तीन बेड आहेत ना आपले असे लावलेत, म्हणजे पाच जणाला थोडी पुरते. पहिलं चौघ असायचो, अं, गाईच्या आधी म्हणजे द- दोनच लावायचो, पण आता मला आणि गाईला दीड लागतेत आणि त्या तिघा आणि तिघांना पण दीड, कारण आमच्या दोघीला लई लोळायला लागतं. पहिलं पण मलाच लई लागायचं. आता गाय मी राणी तर राणी है ना गाय. बघा डान्स बघा. हा. अच्छा, एक सूर्या थांब गाय. आ, आ. हा, तिला आता दिवसभर असं नाचायला लागतं. ओहो, हा, तुम्हाला दाखवते आपलं बेड कसं रेडी झालंय. हे बघा, असं बेड आहे आपलं आता. आणि इकडं मटर सो सोलायचे आहेत. खाली बसलेली अशी मी ही ते टावेल धुयाला काढलेत. गाई राणी अशी डान्स करते. त्यासाठी एका साईडला ठेवायचं सगळं आणि हे दोन इथपर्यंत खूप मोठे बेड आहेत, मग एवढी जागा त्याला खेळायला सोडायची है ना. हाँ, अभी डांस कर रही हूँ, बोलो कैसे लग रही हो?
करू.
अभी डांस कर रही हूँ, कैसे लग रही हो? कैसे लग रही हो? धुमक धुमक कर रही है, धुमक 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 ऐसी करती है. बघा, ऐसे नाचते नाचते सुंदर नाचते का नाही? धुमक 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 ऐसे नाचते. तर चला, आम्ही धुमक धुमक करू. बघू आता किचन कुठवर आपलं म्हणजे झालंय. तिकडं काढलेत उघडून त्या बॉक्समधले दोन मोठे मोठे बॉक्स आहेत ना लोखंडाचे, त्यातले काढलेत, पण ती इथं तिथं टाकलेले आहेत. त्यांना सेट करायला खूप दिवस लागणार आहे, डोकं चालवायला लागणार. तिथं इथं थंडी आहे, तब्येत मध्ये मध्ये डाऊन व्हायला लागले. पण डान्स बघा कसं वाटतोय डान्स. आता दोन मिनिटात बेड आमचा डान्सच होतोय, दोन मिनिटात कचरा. हा हा, सगळे थोडा फेरीन फेकते, सगळं फेकते ना रे तिच्या. ते बघा, झालं की ते हे तर झालं की गंदा झालं, सगळं झालं, जिकडे जिकडे धिंगिर धुमक धुम. ओ हो हो, बघितलं का असं असतं. तर चला, बघितलं, लय नाचतं बघा. ओ हो हो, बस बस बस, थांबा थांबा. हे तर घाणी घाण केलेली आहे. हा टावेल सुद्धा धुयाचा आहे. सकाळी केस विचारलेत पिलूचे. हे तीन टावेल धुयाचे आहेत आपल्याला. आणि परत गायू राणीचे हे कपडे ठेवलेले आहेत. किचन जयूचं असं पडलेलं आहे, खूप तरीका घाण झालेला आहे. माझी राणी अशी नाचत आहे, ही बघा, ढुमक ढुमक करत आहे. आणि ही मटर आणलेले आहे तुमच्या जावई बापूनी. किती नाचते रे राजा, छोड दे अभि, छोड दे. लय नाचती, तिला नाचायची लय आवड आहे. तर चला, मी दाखवते तुम्हाला आता. हे आहे ना आपलं राजश्रीने बांगडी वगैरे केलेली ठेवलेली, म्हणजे सगळं काढून तसं ही फक्त आपल्याला सोनू पिलूच्या पुस्तकासाठी ठेवायचं आहे. हे तुमचे सकाळी जावाई बापू बाहेर गेले असतील ह्याला मार्करला वगैरे, आणि त्याच्यात हा ड्रेस घातलेला तो तसाच आहे. आणि हा ड्रेस म्हणजे ही ह्याच्या आहेत आपले हार्पिक्स, हे का एक किलोचं आणलं, परत त्यांना माहीत आहे जयू खरं करणार नाही म्हणून एका किलोचं आहे. दाखवते थांबा, कुठं लिहिलेलं आहे आणि कुठं लिहिलेलं आहे, नाही लिहिलेलं. हां, वन लिटर दाखवते दूर ना. हां ठीक आहे, एकशे पंच्याण्णव मिळालं असेल हे काही पंच्याण्णव. अरे भाई ये ना, चला एक लिटरचा आपल्याला आणला, एक किलो लिटर <coughs> जे पण आहे. अरे बापरे, हे काय आहे? हां, एकातनं काढले दुसऱ्यात ठेवले, <coughs> असं काढलेलं आहे. ते सेट व्हायला टाईम लागेल. ठीक आहे, हे दोन बॉक्समधले सामान काढलेले आहेत ना, हे बघा एक एक करून आता साफसफाई चाललेली आहे. हो का, फक्त इस्त्री आपली लाईट ऑन करते, तिथं आपले बटणं आहेत. तर इस्त्री काय केलं आहे, इस्त्रीला लावायचं हे तर आणि आपलं करत बसायचं. गायूला पण आता का नाही ते ही घड्याळ लावलं आहे तुमच्या जावई बापूंनी. गायूच्या आता स्टडीचं स्टार्ट करायचं आहे, त्यासाठी ना सगळं करू. तर जयूचं काही असं तुम्ही ही वाटून घेऊ नका की जयू किती दिवस लावणार आहे, कारण रूम खूप आहेत. ही बघा राणी साहेब आपल्या, काही भीती नाही बघा, एकटं बघा त्याच्या बघितलं का, मी लांब आहे दुसऱ्या रूममध्ये, ठीक आहे, बघितलं आत्ता बघितलं ते त्याचं चालूच असतं बघा, बघितलं का असं असतं. गॅलरी खोलू आपण एक बार दरवाजा. हे बघा गॅलरीत आपली खूप काय आहेत अजून पुढं पण आलेले आहेत सर्व. तर गॅलरीत सगळे चपल्या टाकलेले आहेत, काय काळजी नका करू की घाण वाटते असं काही नाही. तुम तुमचे जयू सगळे दहा वेळा क्लीन करते तरी असं व्हायला लागले, कारण का दुसऱ्या रूमा साफ नाहीत ना त्यामुळे, आहे का नाही. तर चला भाज्या आणलेल्या आहेत, भाज्या साफ करायच्या, साफ केलेत तशा. आणि हे बघा हे एवढं सेट केलेलं आहे पेपर लावून, इकडं पेपर टाकायचा आहे आणि हे सगळं पुसून वगैरे. पण स्टाईल्स बघा, हे बघा तुम्ही बघू शकता जयूच्या हातची क्लीन ही कलरच आहे स्टाईलची, ह्याच्यावर काही सुद्धा नाही, फक्त हात ठेवला की घसरायला लागले. हे बघा हे तर पण सेट करायचं आहे आपल्याला हे, ठीक आहे. हां हे बघा सगळे स्टाईल्स. बेसिंग कसा होता, बेसिंगच्या इकडं किती पिवळं होतं, हां सगळं हे आता तवा आपले, ही सकाळची धावपळ आपली, सकाळची टिफिन वगैरे द्यायची ती आहे, आहे का नाही. ही रूमा खूप मोठ्या आणि खूप आहेत, पडदच बसतील का नाही, एवढे दरवाजे पण आहेत, एवढे दरवाजे, बापरे तुम्ही थकचाला पडदे लावताना खिडक्यान दरवाजे. चालूच आहे राणीचं धुमक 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 चालूच आहे. तर आयब्रो जयूचं दिसत असेल तुम्हाला नाही केलेलं, कारण एक रूम फक्त आहे व्यवस्थित म्हणायचं आता, व्यवस्थित बेडरूम किचन हाय का नाही? काय करू, उठूच वाटत नाही, एवढी छान छान डान्स करत असते गायू. डमक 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 जब. बघा ते नवीन गाणं, पहाडी गाणं बघा कसं पप्पासारखं कामं करतंय हाताला वर करून. आता किती बॉडीत गरम झालं असेल, ती टोपी ठेवाल का? गरम कपडे आहेत, ठेवती का? स्वेटर काढून फेकून देते, सॉक्स काढून फेकून देते. माझ्यासारखी ॲलर्जी आहे तिला, मी पण काढून फेकून देते सॉक्स वगैरे. आणि गायू आल्यापासून एक दिवस सॉक्स नाही घातलेलं. ठीक आहे, मला वॉशरूमला न्यायला लागतं ना गायूला, त्यासाठी अं, तिला बार बार कोण काढायचं त्या सॉक्स. नवीन तुमच्या जावाई बापू किती चार पाच जोड आणलेले ना जम्मूमध्ये, इतके मोठे मोठे, त्या तसेच आहेत बघा पॅकिंग. अजून एक वर्ष गायू मोठी झाली की मग पुढच्या वर्षी तिला कळल जास्त. चप्पल बिप्पल घालून वॉशरूममध्ये जाते, पण मला पण जायला लागतं कधी तिला पोटी झाली की साफ करायला, त्यावेळी मग ते जास्त गिला होऊन जाते, काढ घाल त्यासाठी ना त्रा तिला त्रास नको माझ्याबद्दल, म्हणून मी घा घालत नाही. अशीच बिना सॉक्सचीच असते, चप्पल असते ही बघा, चप्पल तिथे काढून आलेली आहे. तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर दो. हां बाय, चला काळजी घ्या, धन्यवाद. व्हिडिओ नक्की सांगा, गायूसाठी लाईक करा. डान्स खूप केलेला आहे, श्वास फुललेली आहे माझ्या बाळाची, अजून चालू झालं, श्वास फुललेले आहे. हो का, ऐका ऐका, बघितलं का किती श्वास फुललंय. पाकर सबको पाकर दो, सगळे पाकर आज. ठीक आहे, चला धन्यवाद, काळजी घ्या, चालूच आहे.